मुक्काम पोस्ट सोनोली, तहसील कोरपना, जिल्हा chandrapur येथील तो रहिवासी आहे. आणि त्यांचा जो 2-4 दिवसापूर्वी तो मला म्हणत होता की अरे बापू, ह्यावर्षी आपल्याला शेतीमध्ये पीक होणार नाही. तर मी म्हटलं त्याला काहून भाऊ? तर नाही, तो म्हणत होता की ह्यावर्षी पाऊस पडल्यामुळे आपल्याला ते बोंडं वगैरे खराब झाले आहे, त्याच्यामुळे शेती होणार नाही. पण मी कर्ज माझ्याकडे आहे, बँक ऑफ इंडियाचं 1 लाख रुपये आणि प्रायव्हेट कर्ज 2 लाख रुपये आहे, असा म्हणत होता. पर मी हे कर्ज कसं फेडू ह्या विचारामध्ये 4-5 दिवस तो होता. तर त्यांच्याकडे त्यांना एक मुलगा, 2 मुलं, एक 10 वर्षाचा आणि एक 13 वर्षाचा, आणि त्यांची एक पत्नी आणि आई, हे चौघंजण आहे. आणि तो त्यांनी आत्महत्या केली कर्जापायी.
खूपच म्हणजे पराठी खराब आहे म्हटले. तिथून आले ना, मग मी भंडारीकडे गेली ना, मग त्यानं नाही का औषधी घेतली ना, कट्टा बाहेरच निघले. मग मोठ्यानं नाही का हे स्कूलचं नाही ठेवून दिले. मग यायनं घर शेजारी नाही का गाडी केले ना, दवाखान्यामध्ये चालले.